हे प्रेडिक्शन संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडी विद्या आणि कार्टोमेन्सी या तीन शास्त्रांवर आधारित असणार आहे. आता या पद्धतीने प्रेडिक्शन्स करायचं कारण काय, तर रमलशास्त्र आणि कवडी विद्या या आपल्याकडच्या खूप प्राचीन संस्कृतीतील विद्या आहेत, परंतु काळाच्या ओघात त्या विस्मृतीत गेल्या आहेत. तर अशा पद्धतीने प्रेडिक्शन्स आत्तापर्यंत कोणी केले नाही आहेत, म्हणून हा एक माझा प्रयत्न आहे की त्या शास्त्रांना, त्या विद्यांना परत एकदा उजाळा द्यावा. आणि कार्टोमेन्सी नावाची जी एक विद्या आहे ती फॉरेन कंट्रीजमध्ये वापरली जाते प्रेडिक्शन करण्यासाठी, एस्पेशली फ्रान्स वगैरे त्या भागात ही विद्या वापरली जाते. तर रमलशास्त्रामध्ये ना एक वेगळ्या प्रकारची कुंडली बनते, ती साधारण ही अशा प्रकारची कुंडली ती बनते आणि मग त्यावरून प्रेडिक्शन्स केले जातात. कवडीशास्त्र म्हणजे काय, तर कवड्या तुम्हाला माहिती असतील, या साधारण अशा पद्धतीच्या या कवड्या असतात. I hope तुम्हाला दिसत असतील या. आणि कार्टोमेन्सीमध्ये आपले जे प्लेइंग कार्ड्स असतात ना, जे आपण खेळण्यासाठी वापरतो, हे अशा प्रकारचे कार्ड्स, हेच कार्ड्स वापरले जातात, परंतु हे मंतरलेले कार्ड्स आहेत, याला मॅजिकल कार्ड्स म्हणतात. आणि मग या कार्डांच्या आधारे पुढे प्रेडिक्शन्स केले जातात. आता याच तीन विद्या निवडण्याचं कारण काय, तर या तिन्ही विद्या ज्या आहेत ना त्या आपल्या पंचतत्वांवर चालतात, म्हणून मी या तीन विद्या निवडल्या आणि मिक्स अँड मॅच पद्धतीने हे प्रेडिक्शन्स मी करणार आहे.
वृषभ राशीच्या लोकांसाठी 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर हा काळ कसा असणार आहे हे आज आपण इथे बघणार आहोत. साधारणतः ना एक न्यूट्रल एनर्जी वृषभ राशीच्या लोकांसाठी असणार आहे. तर तुम्ही असा अनुभव कराल की कन्फ्यूज स्टेट ऑफ माइंडमध्ये आहात, म्हणजे काय करू तेच कळत नाही. एक मन सांगते हे करू, दुसरं मन सांगते ते करू, अशी एक द्विधा मनस्थिती म्हणते ना, तशा काहीशा एनर्जी इथे दिसत आहेत. आणि थोडासा आळस तुमच्या अंगी असणार आहे. त्याच्यामुळे होणार आहे काय की जरी तुम्हाला काही करायचा उत्साह असेल की हे करूया ते करूया, परंतु आळस आल्यामुळे तुम्ही फायनली करणार काहीच नाही आहात. त्याच्यामुळे ही जी मनस्थिती आहे, हे जे स्वतःशी स्वतःचं जे भांडण आहे ना, ते चालू राहू द्या, it's okay. असं होतं ना अनेक वेळेला की आपण ठरवतो आपल्याला हे करायचंय, आपल्याला ते करायचंय, परंतु होत नाही. जाऊ दे, it's okay, normal आहे. पुढे एनर्जी शिफ्ट जेव्हा होईल तेव्हा बघूया काय करायचं ते. कार्ड्सची एनर्जी तुमच्यासाठी असं सांगते की हे बघा, हे कार्ड तुमच्यासाठी आलं आहे, ह्याच्यामध्ये असं आपल्याला कळतं की तुम्हाला एखाद्या इन्स्पिरेशनची गरज आहे, कुठली तरी एक ॲक्शन घेण्याची गरज आहे, थोडीशी करेजची तुम्हाला गरज आहे. आणि त्याच्यामुळे होतं आहे काय की तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागतंय, थोडेसे काम करण्यामध्ये डिफिकल्टीज येत आहेत. हे अशा प्रकारची एनर्जी या कार्डामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे सध्याचं सजेशन असं येते की कुठलंही महत्त्वाचं काम असेल तर ते सध्याला करू नका, जे चाललंय ते चालू द्या. फायनान्शियलच्या बाबतीतही न्यूट्रलच एनर्जी आहे, त्याच्यामुळे उगाचच कुठली तरी नवीन जबाबदारी एस्पेशली फायनान्सच्या बाबतीत तुम्ही सध्याला स्वीकारू नका. नवीन इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही करायचं प्लॅनिंग करत असाल, एखादी प्रॉपर्टी बाय करायचं, घर बाय करायचं किंवा एखादी लँड बाय करायची, अशी जर काही तुमचं प्लॅनिंग असेल तर ते 1 ते 15 नोव्हेंबरमध्ये अजिबात करू नका, कारण ही वेळ योग्यच नाही आहे. तुम्ही जर कुठे इन्व्हेस्टमेंट केली तर तो पैसा बुडण्याची 100% गॅरंटी इथे आहे. हेल्थ वाईज तसं चांगलीच एनर्जी आहे, त्याच्यामुळे काही मेजर इश्यू असा इथे दिसत नाही आहे, परंतु थोडासा गुडघेदुखीचा त्रास आणि कंबरदुखीचा त्रास इथे दिसतोय. त्याच्यामुळे गुडघे वगैरे दुखत असतील किंवा कंबर दुखत असेल तर डॉक्टरशी कन्सल्ट करा, योग्य ते मेडिसिन्स वेळच्या वेळी घ्या, म्हणजे नॉर्मल होईल. तसा काही मेजर इश्यू असा इथे नाही आहे. हां, एक मला इथे सांगायचं आहे की आपल्या आई-वडिलांच्या दोघांच्याही तब्येतीची काळजी घेण्याची इथे अत्यंत गरज आहे. त्यांना थोडासाही काही त्रास होत असेल तर लगेच डॉक्टरांशी कन्सल्ट करून त्यांचं जे काही मेडिसिन्स आहे ते वेळच्या वेळी त्यांना द्या. घरातलं वातावरणही तसं थोडंसं डिस्टर्ब असेल. मुलांशी आणि आपल्या एस्पेशली पार्टनरशी बोलताना थोडीशी काळजी घ्या. त्यांना हर्ट होणार नाही असं कुठलंही विधान तुम्ही करू नका ज्यामुळे ते हर्ट होतील, नाहीतर मग थोडेसे वाद होण्याची शक्यता आहे. तुम्ही जर बिझनेसमध्ये असाल तर आपल्या पार्टनरशी वागणंही तुम्ही तसंच त्याच प्रकारे ठेवा, कुठलेही वादविवादात अडकू नका. जे आहे ते it's okay म्हणून पुढे चला. ऑफिस जर तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असाल एखाद्या, तर तिथेही कुठल्याही विवादात सापडणार नाही याची काळजी घ्या. बाकी सगळं नॉर्मल आहे. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे याच्यावर उपाय काय माहिती आहे का, तर तुम्ही धार्मिक कार्यात आपलं मन रमवा. एखादी रिलिजियस ट्रिप म्हणा किंवा एखाद्या मंदिराला व्हिजिट द्या, अशी ट्रिप प्लॅन करा छोटेखानी, मंदिरांना भेट द्या. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलं माइंडही रिफ्रेश होतं. त्याच्यामुळे ह्या ज्या बाकीच्या घटना आत्ता मी सांगितल्यात ना, ह्याच्याकडे तुमचं मनच जाणार नाही. तुमच्यासाठी मेसेज असा आला आहे की लवकरच पीडामुक्ती होईल आणि शत्रूचा नाश होईल. तर हा खूपच चांगला मेसेज आहे, त्याच्यामुळे एन्जॉय करा लाईफ. बरं, तुमच्यासाठी लकी कलर आलाय व्हाईट आणि लकी डे तुमच्यासाठी आलाय फ्रायडे. तर तुम्हाला या 15 दिवसामध्ये कुठलंही महत्त्वाचं काम जर करायचं असेल तर ते तुम्ही शुक्रवारी करा आणि व्हाईट कपडे घाला, तुमचं काम 100% होईल. एक उपाय मी तुम्हाला इथे सांगतो या 15 दिवसात करण्याचा. हिरवे मूग असतात ना आपले, ते 1.25 किलो हिरवे मूग दान करा आणि दुर्गा पूजा करा. हे दोन कार्य तुम्ही केली तर हा 15 दिवसाचा काळ तुमच्यासाठी अत्यंत चांगला जाईल. जे काही अडचणी येणार असतील किंवा जे काही प्रॉब्लेम्स आता क्रिएट होत आहेत ते आपोआप दूर होतील आणि तुमच्या सगळ्या कामात तुम्हाला 100% सक्सेस.
इथे जे काही प्रेडिक्शन्स आपण आज बघितले त्यातले तुम्हाला किती तंतोतंत लागू झाले आणि किती गोष्टींचा तुम्हाला स्वतः अनुभव आला हे मला कमेंट करून जरूर कळवा, म्हणजे इतरांनाही कळेल की हे या ज्या विद्यांचा अभ्यास करून आपण हे प्रेडिक्शन करतोय ते किती ॲक्युरेट आहे. तुम्हाला ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.